नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान संदर्भात ताजा अंदाज देणार आहे उत्तर भारतात डब्ल्यू डी सक्रिय असून तो आता थोडं पूर्वेला सरकण्याची शक्यता आहे नवीन डब्ल्यू डी येण्याच्या मार्गावर देखील आहे उत्तर भारतात डब्ल्यू डी येत राहतील परंतु त्यांचं एकूण प्रमाण कमी राहण्याची शक्यता आहे बंगालच्या उपसागरात देखील एकापाठी एक कमी दाब तयार होतो आहे परंतु तो अतिसमुद्रात आहे त्याचा भारतीय भूभागावर केवळ केरळ तामिळनाडूपर्यंतच परिणाम होण्याची शक्यता आहे उत्तर भारतातील डब्ल्यू डी पूर्व भारतात पाऊस देऊ शकतात परंतु महाराष्ट्रावर किंवा मध्य भारतावर त्याचा फार परिणाम होईल असं वाटत नाही काल महाराष्ट्रामध्ये नंदुरबार धुळे जळगाव नाशिक छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये मोठी ढगाळ परिस्थिती निर्माण झाली होती अगदी पालघर मुंबईपर्यंत आजही आपण बघतो की छत्रपती संभाजीनगर जालना बुलढाणा अकोला अमरावती याही जिल्ह्यांमध्ये अजून ढगाळ परिस्थिती कायम आहे अनुकूल स्थानिक परिस्थिती निर्माण झाल्यास एखाद दुसऱ्या ठिकाणी शिडकाव होऊ शकतो या पलीकडे पावसाचा अंदाज नाही आपण बघतो सहा सात आठ नऊ आणि दहा तारखेच्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये हलकी थंडी राहण्याची शक्यता आहे या पलीकडे फार थंडीचा प्रभाव देखील राहणार नाही उत्तर भारतात मात्र थंडीचा मोठा प्रभाव आहे थंडीची लाट कायम आहे सध्याच्या परिस्थितीमध्ये आपण बघतो दोन्ही समुद्रांमध्ये हलका कमी आहे उत्तर भारतात हलका डब्ल्यू डी आहे परंतु भारतीय हवामानावर हो त्याचा फार परिणाम नाही पण आठ तारखेला बघतो उत्तर भारतातील डब्ल्यू डी हा पूर्व भारताकडे सरकून जाईल दोन्ही समुद्रातील कमीदाब थोडे तीव्र होतील परंतु तरी देखील भारतीय कुठल्याही भागावर त्याचा परिणाम नाही दहा तारखेला मात्र आपण बघतो की थोडं केरळ आणि कर्नाटकच्या दरम्यान किंवा तामिळनाडूच्या दरम्यान बंगालच्या उपसागराचे कमीदाबाचा प्रभाव निर्माण होण्याची शक्यता आहे अकरा तारखेला मात्र किनारपट्टी भागातून म्हणजे अरबी समुद्राच्या किनारपट्टी भागातून किनार भागा या कमीदाबाचा गोव्यापर्यंत प्रभाव येण्याची शक्यता आहे त्यामुळे अरबी समुद्रातील कमीदाबाचा ही किनारपट्टी भागाच्या समुद्र अंतर्गत भागात प्रभाव असणार आहे आणि त्याच दरम्यान उत्तर भारतात एक डब्ल्यू डी सक्रिय होण्याची शक्यता आहे डब्ल्यू देखील थोडा प्रभावी होण्याची शक्यता बारा तारखेला आहे दोन्ही समुद्रांमध्ये कमी दाबाचा प्रभाव आहेच या दरम्यान एक लाईन महाराष्ट्राच्या माध्यमातून तयार होणं अपेक्षित आहे जर याच्यामध्ये प्रभाव वाढला तर महाराष्ट्रामध्ये हलका पाऊस काही भागात होऊ शकतो हे वातावरण तेरा तारखेपर्यंत राहील तेरा तारखेला ते पूर्व भारताकडे निघून जाईल स्कायमेटचा अंदाज आपण जरी बघितला तरी स्कायमेटमध्ये साधारण पंधरा तारखेपर्यंत तरी कुठल्याही प्रकारे पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही त्याचा एक धावता अंदाज आपण बघणार आहोत केरळ तामिळनाडूमधनं पावसाळी वातावरण चौदा तारखेपर्यंत सक्रिय राहणार आहे त्यामुळे या पलीकडे स्कायमेटने देखील पावसाचा अंदाज दिलेला नाही सध्या महाराष्ट्रामध्ये एक हजार बारा एकटापासकलचा हवेचा दाब आहे जो पावसच तसा अनुकूल आहे परंतु तसं पावसाळ्यातोरण तरी देखील तयार नाही सध्या महाराष्ट्रामध्ये एक ट्रप लाईन सक्रिय असून छत्रपती संभाजीनगर ते अमरावती असं हे ढगाळ वातावरण आपण पश्चिम पूर्व सरकताना बघतो सध्या विदर्भामध्ये कुंदिया आणि गडचिरोलीमध्ये तेरा अंश सेल्शियस तर इतरत्र पंधरा ते सतरा अंश सेल्शियस पर्यंत तापमान सरासरी आहे आठ तारखेला आपण जर बघितलं तर साधारण दहा अंश सेल्शियस गोंदियामध्ये तर बारा अंश सेल्शियस गडचिरोलीमध्ये वातावरण तयार होईल उत्तरेकडून बारा ते तेरा अंश शेल्शियसपर्यंत तापमान उतरणार आहे हे थंडीच्या प्रमाणात थोडं वाढ होऊ शकते कारण पावसाळी वातावरण कमी आहे थोडं थंडी वाढू शकते दहा तारखेला वातावरणात फारसा बदल नाही सरासरी पंधरा अंश सेल्शियस तापमान महाराष्ट्रात राहील असं दिसतंय आणि उत्तरेकडून याचं प्रमाण अधिक राहील बारा तारखेला तयार होत असलेल्या पावसाळी वातावरणाचा किंवा ढगाळ वातावरणाचा परिणाम थंडीवर होईल त्यामुळे थंडीच्या प्रमाणात खूप मोठी घट होण्याची शक्यता अकरा बारा तेरा चौदा तारखेच्या दरम्यान आहे सध्या आपण धावतो अंदाज जर या मॉडेलचा बघितला तर एक ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांमध्ये आहे आणि ती दुपारनंतर कमी होऊन जाणार आहे नऊ तारखेपासून पुन्हा थोडी हलकी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये असू शकते परंतु तिचं प्रमाण दहा तारखेपासून वाढत जाण्याची शक्यता आहे मात्र या ढगाळ परिस्थितीमध्ये पाऊस देण्याची क्षमता नाही आहे केवळ बंगालच्या उपसागरातून आणि अरबी समुद्रातून बाष्पयुक्त वारे महाराष्ट्रावर सरकत असल्यामुळे हलकी ढगाळ परिस्थिती थोडीफार तयार होऊ शकते याच्या पलीकडे त्याचा परिणाम नाही मुख्यत्वे करून आपण असं बघतो की अकरा तारखेला बंगालच्या उपसागरातील वाऱ्यांचा प्रभाव महाराष्ट्रावर दिसतो आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रात बऱ्याच विभागात जास्त ढगाळ परिस्थिती राहण्याची शक्यता आहे याचा परिणाम बारा तारखेला तुलनेत अधिक असेल काही विभागात हलका शिडकावा देखील होऊ शकतो अशी परिस्थिती आहे मध्य भारतावर खास करून मध्य प्रदेशमध्ये खास करून मध्य प्रदेशमध्ये थोडं पावसाळ्यातोण तयार होऊ शकतं बारा तारखेला विदर्भाच्या दिशेने ढगाळ परिस्थिती अधिक असल्यामुळे अगदी अहिलानगर बीड चंद्रपूर यवतमाळ वर्धा नागपूर भंडारा गोंदिया अमरावती या भागात अधिक ढगाळ परिस्थिती राहील थोडाफार पावसाचा प्रभाव देखील निर्माण होऊ शकतो परंतु हे वातावरण तेरा तारखेला कमजोर होऊन जाणार आहे त्यामुळे तसं जानेवारीत जाने फारसं प्रभावी अशा प्रकारचं पावसाळी वातावरण पंधरा तारखेपर्यंत तरी दाखवलं जात नाही मात्र सामान्य थंडी महाराष्ट्रामध्ये त्यामुळे कायम राहील जेव्हा जेव्हा ढगाळ परिस्थिती निर्माण होईल तेव्हा मात्र थंडीचं प्रमाण कमी होणार आहे आपण चौदा तारखेला देखील ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये बघतो आहोत परंतु ही पावसास फार अनुकूल नाही त्यामुळे पंधरा तारखेपर्यंत आपण हा अंदाज बघणार आहोत ही ढगाळ परिस्थिती केवळ वाढीत असलेल्या पिकांना रोगराई निर्माण करू शकते या पलीकडे याचा काहीही उपयोग नाही एकूणच पंधरा तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये कुठल्याही प्रकारचं पावसाळी वातावरण तयार होईल असा फारसा अंदाज नाही फक्त बारा तेरा तारखेला जी ढगाळ परिस्थिती आहे ती त्यामध्ये काही भागात स्थानिक स्वरूपाचं अनुकूल वातावरण तयार झाल्यास हलका ते मध्यम शिडकाव होऊ शकतो असा अंदाज आहे अपना आज व्हिडिओमधील माहिती महत्वपूर्ण वाटल्यास लाइक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय बळीराज